नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम चमचमीत अशी आगरी कोळी पद्धतीची ही तिखट डाळ. जेव्हा तुम्हाला भाजी वगैरे बनवायसाठी कंटाळा येत असेल तर ही तिखट डाळ नक्की ट्राय करा, कारण की ही चवीला एकदम अप्रतिम लागते आणि बनवायलाही सोपी आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी घेतलेलं आहे कुकरमध्ये तेल. तेलात मी मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्यानंतर मी त्याच्यात टाकलेला आहे कांदा. कांदा मी बारीक चॉप करून टाकलेला आहे, जेणेकरून आपली जी तिखट डाळ आहे ती अशी चांगली घट्ट होईल कमी पाण्यातही. तर अशी मी याला परतून घेते. कांदा जास्त पण असं काळा नका करू, ब्राऊन नका करू, थोडासा सोनेरी होईपर्यंत आपण परतून घेऊया. त्याच्यानंतर मी याच्यात टाकत आहे अद्रक लसूणची पेस्ट. मी याला उकळीमध्ये ठेचलेला आहे. तर त्याच्यानंतर आपण नीट याला ढवळून घेऊया. जरा अद्रक आणि लसूण शिजल्यानंतर आणि कांदा थोडासा मऊसर झाल्यावर आपण त्याच्यात टाकूया हळद आणि आपल्या साठवणीचा लाल मसाला. हळद जास्त नका टाकू, नाहीतर आपली डाळ जी पिवळी पिवळी होईल. आपण बेताचीच हळद टाकूया. त्यानंतर मी याच्यात टाकत आहे आगरी कोळी मसाला, जो आम्ही घरी बनवलेला आहे. हा मसाला याच्यात सर्व प्रकारचे गरम मसाले असतात या आगरी कोळी मसाल्यामध्ये आणि हा मसाला चवीला एकदम स्वादिष्ट असतो. हा मसाला टाकल्यावर आपल्याला वरतून कुठलाही मसाला टाकायची गरज नाही आहे, कारण की याच्यात आम्ही गरम मसाले वगैरे आणि लाल मिरच्या, काश्मीरी मिरच्या सर्व टाकलेलं असतं, त्यामुळे हा मसाला चवीला एकदम उत्कृष्ट लागतो. तर ह्याच्यानंतर आपण नीट ही मसाले परतून घेऊया आणि ही भिजवलेली तुरीची डाळ आहे जी मी 1 तासाआधी भिजवलेली होती, तर ती मी याच्यात टाकून घेते पातेल्यात आणि त्यानंतर आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. अगोदर आपण तुरीची डाळ परतवून घेऊया, भाज्या आपण थोड्या वेळाने टाकूया. तुरीची डाळीला चांगला असा मसाल्यांचा फ्लेवर लागू द्या. जर असं तुम्ही कराल तर तुमची डाळीलाही चव लागेल. तर मी अशी चांगली परतवून घेत आहे डाळीला. त्यानंतर आपण याच्यात टाकूया आपल्या चॉप केलेल्या भाज्या ज्या आहेत. मी इथे घेतलेला आहे फ्लावर, बटाटा, शेकट्याची शेंग, टॅमॅटो. तुम्हाला जर कुठले घेवडा वगैरे टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी फ्लावर घेतलेला आहे, बटाटाही घेतलेला आहे, तो मी सोलून घेतलेला आहे, शेकट्याचे शेंग आणि फ्लावर. तर हेही आपण चांगलं मिक्स करून घेऊया. जेवढं चांगलं याच्यात मसाला लागेल तसं चांगलं मिक्स करून घेऊया. आपण याला थोडासा 2-3 मिनटं तरी असं चांगलं मॅरिनेट करून घेऊया, मिक्स करून, जेणेकरून हे तेल आणि मसाला सर्व आपल्या भाज्यांना आणि डाळीला लागेल. तर या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर मी टाकत आहे गरम पाणी. गरम पाणी टाकल्यानंतर आपली डाळ लगेचच शिजायला मदत होते. तर तुम्ही गरम पाणी टाका आणि नीट चांगलं तुम्ही बघू शकता की घरच्या मसाल्यामुळे आपल्या डाळीला किती सुंदर असा कलर आलेला आहे.
तर या प्रकारे डाळ झालेली आहे. आता मी याला झाकून ठेवते. आता मी याला 10-15 मिनिटांनी चेक करेन की डाळ झालेली आहे की नाही. तर आता पहिला 10 मिनटं मी काढून घेते. 10 मिनटं झालेले आहेत. त्यानंतर मी इथं मीठ टाकत आहे आणि मीठ टाकल्यानंतर थोडीशी डाळ झालेली आहे, पण थोडीशी कुठेतरी मला वाटत आहे की नीट शिजली नाही, म्हणून मी आता परत 5 मिनटं ही डाळ परत ठेवते. म्हणजे टोटल 15 मिनटं होतीलच. तर 15 मिनटानंतर मी परत एकदा चेक करून बघितली तर ही डाळ झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अशी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, एकदम चांगली अशी डाळ झालेली आहे. आता मी याला काढून घेते. माझ्याकडे ही सर्विंग करायची बाल्टी आहे डाळीसाठी. तर आपली इथं डाळ झालेली आहे. तुम्ही पण ही डाळ नक्की ट्राय करा, चवीला एकदम अप्रतिम लागते. मला ही आगरी मसाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करा.